चॅनलमध्ये स्वागत आहे.
युट्यूब लाईव्ह कर, युट्यूब लाईव्ह कर. आता आता मी त्या दिशेने चाललेलं आहे.
बोल बोल बोल.
नाही, माझा आवाज नाही बरोबर.
चालतो बोल.
सो हे गाइस, सो हे गाइस, हम लोग तली पे जा रहे हैं.
नाही रे नाही, ए बाबा बोल, तूच बोल ना, अशी तर मला सांग.
अशी तर बोल.
सो गाइस, हम लोग तली पे जा रहे हैं
हो काय, हम लोग तली पे जा रहे हैं.
और अभी नहा के आएंगे.
हा, इथं पुढे जाऊन बोल ना.
तो गाइस, हम लोग तली पे जा रही है, आगे चल, हम लोग नहा के
हाँ.
अभी आगे आएगा प्रवीण का घर.
आएंगे. नहीं, रितेश का घर आएगा.
हाँ.
अभी आगे जाके है, एसटी आ गई है. सो गाइस,
अरे अरे बीच में एसटी आ गए, अब जगह भी नहीं है साइड देने के लिए.
फंस गए इधर हम लोग.
और उसको पीछे लेना पड़ेगा, उसको पीछे लेना पड़ेगा.
पीछे हो.
तो पूल सकते हैं.
जान दे, जान दे. लाल परी,
ए, लाल डब्बे
ए लाल डब्बा माझा परी परी डब्बा आहे का तू
हे गेला ना शैलेश मामा?
गेला घरी.
भरली फुल हवा. गाइस चलो फिर एसटी गई है, अभी अगले पार्ट में देखते हैं.
हा, तो अगला पार्ट पुढचाच पार्ट
अगले पार्ट में अजय काका का घर आएगा. अजय काका का घर आएगा, फिर थोड़ा आगे उसके आगे आइडोलिया आएगी, उसके आगे स्कूल आएगा, उसके आगे तली.
स्कूल आहे की
फिर हम लोग फिर पीछे जाएंगे और मजे करेंगे, बहुत मजे करेंगे. चलते रहे चलते रहे आगे. अभी स्कूल आ गई है, देखो.
ये देखो स्कूल आ गया.
स्कूल का नाम है जिला परिषद पूर्व प्राथमिक गोमराई.
गोमराई.
ईसा स्कूल है.
आणि आगे हो बस
हे तुम्ही हा साथ होतात ना ते दुसऱ्या
एक एक हट्टा कट्टा इंसान दिख रहा है, हट्टा कट्टा इंसान दिख रहा है, वो आगे जा रहा है.
हाँ
कोणतं पट्टे.
हट्टा कट्टा है, थोड़ा साइड हुआ है वो, और आगे जाते हैं अभी.
आणि
और हम लोग इधर ब्रेक लगा रहे.
बस इतना ही आएगा, आगे नहीं आएगा.
चलो.
चलो उतरो उतरो उतरो, अभी टाइम हो गया आने का.
हे उतरा उतरा उतरा.
उतरो उधर से.
हे थांब, पाठी घेन तो. हे थांबे, थांब भाऊ, पाठी घेतो पाठी घेतो. हे
डोळ्याला हे लागलंय बघ, एवढा तुमचा काम करताय तिथे.
ही आम हाय गाईज, आता आम्ही तलीवर जातोय. हे पुढे मित्र चाललेत आणि आम्ही दोघं पाठवून आहे, बाबू आणि मी. बरं, पाऊस नाही पडला ना तर इथं सटकलो असतो आम्ही. आता स्लिप मारताय तिथे थोडं थोडं अजून.
चलो.
मुलं आलेत आंघोळीला.
के लिए चलो. वो देखो गाइस, वो वो कुत्ते के साथ एक बंदा गया था नहाने के लिए.
कुत्ते के साथ एक बंदा है. हाँ.
आणि और बंदे नहा रहे हैं.
और
आणि हम भी नहाने जा रहे हैं.
दादा टाक डाय. ही विहीर आहे. दादा टाक.
पण इथं काय
पण
हा घाल. भिजवलं तर खराब होतात का लवकर? तुझा नाही खराब होणार भाऊ.
पप्पा इथे काका पाणी भरून गेला.
चले पंपा घेऊन ये.
हा, ठेव. अरे कुत्र्याला आंघोळ घाल. खाली घालायची ना तिकडे.
हे बघ, आम्ही ह्या पाण्यात जातो.
थांब. ती बायको नको बोलेल त्याला.
तुम्ही कशाला?
हं?
तुम्ही कशाला बाजूला?
पाण्याच्या खालनं असं असतं, पाण्याच्या खालनं.
मी पाहिजे खाणं आणलेलो.